नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे मच्छीमारांना कर्जमाफीची प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे भाताच्या भाऱ्यांना ताडपत्रीचे कवच. त्यानंतरची बातमी आहे सत्तेच्या सारीपाटात नुकसानग्रस्त वाऱ्यावर. त्यानंतरची बातमी आहे शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन का पाळली जात नाहीत, उपराष्ट्रपती धनखड यांचं केंद्रीय कृषी मंत्र्यासह केंद्राला सवाल. त्यानंतरची बातमी आहे धाराशिवमधील अतिवृष्टीच्या भरपाईचे 308 कोटी रेखाटले. त्यानंतरची बातमी आहे ढगाळ वातावरणामुळे तुरीच्या पिकांवर संकट. त्यानंतरची बातमी आहे देवेंद्र फडणवीस यांची विधानमंडळाच्या गटनेतेपदी एकमताने निवड, मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा. त्यानंतरची बातमी आहे हमाली दरवाढीच्या मुद्द्यावरून अकोला बाजार समिती बंद. त्यानंतरची बातमी आहे धुळ्यातील अनेक सिंचन प्रकल्पात साचला गाळ. त्यानंतरची बातमी आहे नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना नव्या सरकारची प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे सोलापूर बाजार समितीत कांद्याच्या दरात घट, शेतकऱ्यांना चिंता. त्यानंतरची बातमी आहे सरकार कृषी मार्केटिंग कायदा आणणार, शेतीमाल बाजार व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी सरकारचा पुन्हा पुढाकार. त्यानंतरची बातमी आहे रब्बी हंगामात कडधान्य पेरणीला वेग. त्यानंतरची बातमी आहे सत्ता स्थापनेचा महायुतीचा दावा, शिंदेंची भूमिका गुलदस्त्यात, अजित पवार यांची मिश्किल टिप्पणी. त्यानंतरची बातमी आहे मराठवाड्यात तुरीवर शेंगा पोखरणाऱ्या अळ्याचा प्रादुर्भाव. त्यानंतरची बातमी आहे नेवाशात बनावट खत तयार करणाऱ्या गोडाऊनवर छापा. त्यानंतरची बातमी आहे नाशिक जिल्ह्यातील 4000 शेतकऱ्यांनी उतरविला बोगस pik vima. त्यानंतरची बातमी आहे थंडी कमी राहणार. त्यानंतरची बातमी आहे लेट खरीप कांदा काढणी सुरू. त्यानंतरची बातमी आहे शेतकऱ्यांनो रब्बी pik vima भरा, शेवटचे काही दिवस राहिले शिल्लक. त्यानंतरची बातमी आहे कोकण मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे रब्बी हंगामात कडधान्य पेरणीला वेग. त्यानंतरची बातमी आहे लाडक्या बहिणींना महागाईचा झटका, शेवग्याला मटणाचा भाव, तेलाचे दरही गगनाला. त्यानंतरची बातमी आहे सोयाबीनचा बाजारभाव ऑन ओलावाही वाढेना. त्यानंतरची बातमी आहे हरभरा पेरणी क्षेत्राने पार केला सरासरीचा टप्पा. त्यानंतरची बातमी आहे लाल कांद्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, कुंटाला मागे मोठी घसरण. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.